पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेला विजेता आपल्यासोबत स्वप्निल कुसाळे आहे. खरं तर खूप खूप अभिनंदन सुरुवातीला आणि आता आज पुण्यात होतास, हे सगळं विजेतेपद मिळाल्यानंतर नेमकी काय भावना होती?
जसं मेडल जिंकलं तेव्हा छान वाटलं, कारण देशासाठी एक खूप टाईमनंतर माझ्या इव्हेंटमध्ये कोणी जिंकलं होतं तर मी जिंकलं फर्स्ट आणि ते एक गर्व म्हणजे प्राईड फील होत होतं. आणि त्याच्यानंतर असं आहे की देशासाठी मेडल भेटणं हे खूप महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी होती. आणि दुसरी गोष्ट असं आहे की माझं अजून स्वप्न कंप्लीट झालं नाही आहे, त्याच्यामुळे त्यासाठी परत मेहनत करणं हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट होतं.
खरं तर अनेक खेळ असतात, मात्र तू जे खेळ खेळतोस तोच खेळ का म्हणजे निवडला, त्याच्या मागचं नेमकं कारण?
मॅडम, त्याच्यामध्ये खूप चॅलेंजेस आहेत आणि त्यांना स्वीकारून खेळणं हे मला खूप आवडायला लागलं. आणि जसं की माझ्या गेममध्ये एक आउटडोअर आहे, माझा गेम 50 मीटर्स असतो, सो त्याच्यामध्ये खूप चॅलेंजेस, विंड असते, त्याच्यानंतर वेदर कंडिशन्स वेगळे असतात, कधी गरम असतं, कधी थंड असतं, कधी खूप जास्त हवा असते, त्याच्यामध्ये आम्हाला शूट करायला लागतं. आणि त्यामध्ये कसं टॅकल करायचं त्या विंडला आणि किंवा कसं त्या फोकस करून कॅल्क्युलेशन करून तसं शूट करणं हे खूप आवडायला लागलं होतं गोष्टी. आणि त्याच्यामुळे मग ही गेम स्पोर्ट्स किंवा हा जो इव्हेंट आहे मला खूप जास्त आवडतो मग.
पण नेमकं हाच गेम खेळायचा, ऑलिम्पिकपर्यंत जायचं हे कधी ठरवलं आणि ते कसं शक्य झालं?
जसं की शूटिंग हा गेम 2009पासून करत आहे आणि जसं की 2010पासून मी प्रोन पोझिशन म्हणजे जी .22ची आहे ते करायला स्टार्ट केलं होतं. बट नंतर मॅमने बोललं की आपण 3 पोझिशन पण स्टार्ट करू 2014पासून. सो तेव्हापासून मी 3 पोझिशन स्टार्ट करत गेलो, कारण प्रोन हे ऑलिम्पिकमधून निघालं होतं हा इव्हेंट. सो 3 पोझिशन असा एक इव्हेंट होता की जो कंटिन्यू चालत आहे. सो त्याच्यामध्ये मग अजून इंटरेस्ट वाढत गेला आणि मग कंटिन्यू चालत गेला.
नक्कीच अनेक खेळाडू असतात, वेगवेगळे खेळ खेळतात, तर या खेळामध्ये त्यांचा इंटरेस्ट निर्माण व्हावा यासाठी काय सांगशील?
ह्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही एकदा पाहात येऊन, तर म्हणजे येऊन पहा की काय होतं काय नाही आहे. जसं की आपण शूट करतो टार्गेटवरती तेव्हा त्याचा साऊंड एक येतो आणि त्या साऊंडमुळे एक काहीतरी फील, डिफरंट फील येतं, जसं आपण मूवीजमध्ये बघतो. सो बट ऑब्वियसली ते एक हे सेफ्टीवालं आहे सगळं काही. सो सेफ्टीनुसार सगळं जाणं it's most important. आणि याच्यामध्ये असं आहे की तुम्हाला चॅलेंजेस खूप भेटतात आणि ह्याच्यातून शिकायला खूप भेटतं. जसं की डिसिप्लिन हे शूटिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे की एक एव्हरी इव्हेंटमध्ये किंवा एव्हरी कुठल्याही खेळाडूमध्ये डिसिप्लिन खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण कुठलाही खेळ खेळा तुमचा डिसिप्लिन महत्त्वाच्या, रूल्स हे सगळ्या गोष्टी. आणि शूटिंगमधून मला एकच शिकायला भेटलं जास्त सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डिसिप्लिन. आणि त्याच्यामुळे रिअल लाईफमध्ये माझी दुसरी लाईफ आहे, नॉर्मल लाईफ, त्याच्यामध्ये पण त्याला इम्प्लिमेंट केल्यानंतर एक लाईफ एक नॉर्मल झाली. असं नाही की ती वेगळी आहे ही वेगळी आहे, त्याच्यामुळे एक नॉर्मल एक चांगल्या प्रकारे सगळं चाललं.
आज आत्तापर्यंत या खेळामध्ये नेमके काय काय चॅलेंजेस आलेत त्याच्याबद्दल काय सांग?
चॅलेंजेस म्हणजे तसे खूप सारे होते बघायला गेलं तर, आणि तसे चांगले पण गोष्टी आहेत. जसं की फायनान्शियल कंडिशन्स आधी खूप तसे नव्हते, बट जसं सपोर्टिंग भेटले मला, सपोर्टर्स भेटले, OJQ लक्षांनी फेडरेशन्स, टॉप साई आणि बाकीचे महाराष्ट्र गव्हर्नमेंट, सो यांच्याकडून जे सपोर्ट भेटला त्याच्यानुसार माझी शूटिंग अजून चांगली होत गेली आणि त्याच्यामुळे मग शूटिंग जसं जसं चांगली होत गेली तसं माझा अजून त्याच्यामध्ये जो इंटरेस्ट आहे वाढत गेला आणि मग चांगल्या शूटिंगमुळे मग तसं गोल्ड देशासाठी गोल्ड मेडल घेणं आणि आधीपासूनच होतं ड्रीम की हा नाही घ्यायचं, किती काय झालं तरी सपोर्ट नाही भेटला तरीसुद्धा आपण त्यासाठी मेडल घेणार, ही एक भावना होती.
आता नेमकं काय गोल असणार आहे?
सध्या माझं तोच एक ड्रीम आहे की अजून कंप्लीट झाला नाही आहे गोल्ड मेडल घेणं. सो त्याच्यासाठी जे पण मेहनत लागेल ते मी करत राहीन परत परत आणि त्यासाठी गोल्ड मेडल घेऊन येईन.
नक्कीच. तर ब्रॉन्झ मेडलवर न थांबता गोल्ड मेडलसाठी देखील पुढे प्रयत्न जे आहेत ते करणार असल्याचं त्याच्याकडून सांगण्यात आलं आहे. पण मोनायनपुरे, civic mirror.